नमस्कार, गोवन वार्ताच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया आज दिवसभरात काय घडलं. गोव्यातील 55 सराईत गुंडांना तडीपार करण्याची प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्यांनी केली सुरू. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी पावसाळी अधिवेशनात दिली लेखी माहिती. वाडी बाणावलीत समुद्रात उलटली मच्छीमार बोट. सर्व 11 मच्छीमार पोहत पोहोचले सुरक्षित स्थळी. माजोर्डात धोकादायक झाडे तोडताना मोठी फांदी अंगावर पडून मूळ झारखंडचा रमेश केरकट्टा या 18 वर्षीय कामगाराचा मृत्यू. जखमी झालेल्या दुसऱ्या कामगारावर इस्पितळात उपचार सुरू. धोकादायक स्थितीतील 110 इमारती होणार जमीनदोस्त, मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांची माहिती. येत्या फेब्रुवारीपासून वाळवंटी म्हादई करणार साफ, जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांची ग्वाही. नद्यांच्या पुरास स्थानिकही जबाबदार असल्याचा दावा. या बातम्या सविस्तर वाचण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.